عيل سوي لي رقصة بياع، جيب لي واحد كرك، يلا بياع طق سيارة بوليس، يلا يلا سوي لي رقصة ثانية.
टेलर, आपल्याला शर्ट शिवायचं होतं, शिलाई किती आहे?
शिव ना. कपडा आणला आहे?
कपडा आणला.
बर.
किती शिलाई आहे आपल्याकडं?
शिलाई आपलं 400 रुपये.
400 रुपये तर लय होऊ राहिले.
हा. नाही ना, ड्रेस 800 रुपये शिलाई, शर्ट 400 आणि पॅन्ट.
नाही नाही लय शिलाई होऊ राहिली. मला वाटलं 200-250 रुपये असं तुम.
काय 400 रुपये शिलाई?
हा, 400 तर नसेल आहे.
हे दिसतंय का?
हा.
द्वारकादास मधून पाच आणले हजारात.
1000 रुपयामध्ये पाच?
हा.
काय, 1000 रुपयात पाच? कुठे?
हो, हजारातून पाच, जालना रोडला द्वारकादास श्यामकुमार मध्ये.
कुठे? हो का?
कसं दिसतंय?
अरे, एक नंबर टेलर येते, 400 रुपये शिलाई सांगते. टेलर, मी आत्ता येतो हं. 5 मिनिटात येतो मी. चला.
हो शेठ, काय झालं?
काही नाही काय, आम्ही आता आलोय द्वारका श्यामकुमार मधून येतो.
عيل سوي لي رقصة بياع، جيب لي واحد كرك.
बघू कोणते शर्ट आलेले ते हजाराचे पाच.
चला चला वापरचे बघून घेऊ आधी पहिले.
लवकर बघू बाबा. चल, चला रे बाबा, चला चला रे बाबा, जाईन संपून. आहे का बापा बाबा, इथं तर लयच गर्दी दिसू राहिली यार.
अरे बाबा, माल दे. 1000 मध्ये पाच.
कोणते भाई 1000 मध्ये पाच?
हे बघा, हे बघा, 1000 रुपयामध्ये पाच. अख्ख्या बीडमध्ये एकच चर्चा, पैसा बचत ज्यादा चर्चा.
अरे जरा.
तर तुम्हाला पण अशा या जबरदस्त संधीचा फायदा घेण्यासाठी एक वेळेस अवश्य द्वारकादास श्यामकुमार, जालना रोड, बीड येथे भेट द्यावी लागेल व या अशा जबरदस्त ऑफरचा फायदा घ्यावा लागेल. धन्यवाद.